झी मराठी चर्चा ही होणारच खरसुंडी तालुका जत जत तालुक्यातील प्रसिद्ध आणि श्रद्धास्थान असलेल्या खरसुंडी येथील सिद्धनाथ देवाच्या दर्शनासाठी आज भाविकांची प्रचंड गर्दी झाली सकाळपासूनच विविध गावांमधून भाविकांनी मंदिरात हजेरी लावत दर्शनाचा लाभ घेतला आजचा दिवस एकादशी असल्यामुळे मंदिर परिसरात भक्तांची अलोट गर्दी झाली होती मंदिर समिती आणि ग्रामस्थांनी दर्शन व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता भक्तांनी सिद्धनाथ महाराज की जयच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय करून टाकला होता का का काही भक्तांनी नवस फेडण्यासाठी पालख्या मानाच्या पताका घेऊन मंदिरात आगमन केलं काही भाविकांनी उपवास करून तर काहींनी पायवाटेने चालत येत आपली श्रद्धा व्यक्त केली दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रम भजन कीर्तन व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं पोलीस प्रशासन व स्वयंसेवकांनी गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष व्यवस्था केली होती खरसुंडे येथील सिद्धनाथ महाराज हे अनेक कुलदैवत कुलदैवतात त्यांच्यावर श्रद्धा असलेले लोक कोकण मराठवाडा कर्नाटक गोवा व महाराष्ट्राच्या इतर भागातूनही इथं दरवर्षी दर्शनासाठी येतात रविवार विशेष दिवशी दर्शनासाठी आलेल्या भाविकांमुळे खरसुंडी पुन्हा एकदा भक्तिमय न्हालं होतं विनोद शिंगे कुंभोज